जामखेड कर्जत मतदारसंघातील राजकीय संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले. कारण आमदार रोहित पवार यांच्या वतीने जामखेड तालुक्यातील कुसडगाव येथील S R P police centre यांच्या वतीने लोकार्पण सोहळ्यास प्रशासनाच्या वतीने मज्जाव करत रोहित पवारांसह समर्थकांना अडवण्यात आल्यामुळे मोठा राडा निर्माण झालाय. तर शेवटी गेटवरच पत्रकारांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण संकल्प पूर्ण करण्यात आलाय.
लोकशाहीचा चौथा स्तंभ कोण असतो? पत्रकारांना विनंती करतो, माझ्या पोलिसांना विनंती केली, आम्ही शांततेत आत जाणार. ठीक आहे, तुम्हाला वरून आदेश आले, जे कोणी आदेश देणार आहेत फक्त.
जामखेड तालुक्यातील कुसडगाव येथील राज्य राखीव पोलीस दल केंद्राच्या लोकार्पण उद्घाटनावरून गुरुवारी केंद्राच्या प्रवेशद्वारावरच मोठा राडा झालाय. नियोजित वेळेत या पोलीस केंद्राचे उद्घाटन करण्याच्या हेतूने आलेल्या आमदार रोहित पवार आणि त्यांच्या हजारो समर्थक कार्यकर्त्यांना केंद्राचे काम पूर्ण झाले नसून उद्घाटन करता येणार नाही या शासकीय फतव्याच्या कारणामुळे पोलिसांच्या वतीने अडवून आत प्रवेश करण्यास मज्जाव करण्यात आलाय. त्यामुळे आमदार रोहित पवार समर्थक कार्यकर्त्यांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली. घोषणाबाजी करत प्रचंड पोलीस बंदोबस्त असल्याने आणि गेटवरच पोलिसी व्हॅन आडव्या असल्यामुळे सर्वांना गेटवरच थांबावे लागले. यावेळी उपस्थितांनी सरकार तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार राम शिंदे यांच्या विरोधात घोषणाबाजी करत सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी बराच वेळ गोंधळ आणि आक्रोश सुरू होता. अखेर आमदार रोहित पवार यांनी गेटवरच उभ्या असलेल्या पोलीस व्हॅनच्या समोर उभा राहत समर्थक कार्यकर्त्यांना शांत करत गेटला लावण्यात आलेली उद्घाटनाची फीत पत्रकारांच्या हस्ते कापून औपचारिक उद्घाटन करण्याचा निर्णय घेतला. त्या ठिकाणी वार्तांकनासाठी हजर असणारे जामखेड पत्रकार संघाचे अध्यक्ष नासिर पठाण यांच्या हस्ते फीत कापून पोलीस केंद्राचे औपचारिक उद्घाटन पूर्ण केले. यानंतर उद्घाटन झाल्याचे आमदार रोहित पवार यांनी जाहीर केले. यावरून विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच दोन राजकीय पक्षातील संघर्ष शिगेला पोहोचल्याचे स्पष्ट होताना दिसत असून पुढील काळात आणखी काय होणार हाच विषय लोकांकडून चर्चिला जात आहे. प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.